दरम्यान सीबीआय संचालकांच्या एकूणच आज झालेल्या सगळ्या घडामोडींवरती एक नजर टाकूयात. सिलेक्ट कमिटीनं वर्मांना हटवण्याचा निर्णय घेतला. अलोक वर्मा आले आणि गेले असंच म्हणावं लागेल. सिलेक्ट कमिटीत पंतप्रधान मोदी, न्यायमूर्ती सिक्री आणि मल्लिकार्जुन खरगे हे तिघ सदस्य होते. अलोक वर्मांना दोन एक न हटवण्याचा निर्णय झाला. मोदी आणि न्यायमूर्ती सिक्रींचा हटवण्याचा निर्णय तर खरगे यांनी त्याला विरोध केला. कालच अलोक वर्मांनी सीबीआयचं संचालकपद पुन्हा एकदा सांभाळलं होतं. सत्याहत्तर दिवसांनंतर अलोक वर्मा हे पुन्हा एकदा पदावरती आले होते. संचालक पदावरती येताच त्यांनी वीस अधिकाऱ्यांच्या बदल्या रद्द केल्या, तर पाच अधिकाऱ्यांची बदली करण्याचा निर्णय घेतला. आणि सीबीआय संचालकांचा हटवण्याचा निर्णय महत्त्वाचा काय आहे तोही आपल्याला जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यावरती ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात. सीबीआयच्या संचालकांवरती लाच घेण्याचा आरोप होता. सीबीआय संचालकांना हटवण्याचा निर्णय महत्त्वाचा का आपण बघतोय. सीबीआय राफेलची चौकशी करणार असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला होता. याआधी पहिल्यांदाच सीबीआय संचालकांना हटवण्यात आलंय. एकोणीसशे शहाण्णव तत्कालीन सीबीआय संचालक जोगिंदर सिंह यांना हटवण्यात आलं होतं. चारा घोटाळा, बोफोर्स प्रकरणाचा तपास सिंह यांनी केला होता. आता सीबीआय संचालक म्हणून गच्छंती होणारे अलोक वर्मा हे दुसरे ऑफिसर आहेत.